नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य कोळेचं ओपनचं मैदान मित्रांनो आज संपन्न झालं होतं. मित्रांनो, या मैदानात एकूण सदुसष्ट गट पळाले. गटाला काटाकीर लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला अजून काटाकीर आणि मैत्रीपूर्ण लढती आपल्याला बघायला मिळणार होत्या. मित्रांनो, आज सेमी क्रमांक चारमध्ये टॉपची मित्रांनो ही सेमी झाली. अं, मैब्या विरुद्ध bakasur विरुद्ध मित्रांनो निनामचा सुंदर आणि त्याच्यासोबत होता तो टिटवी. तसेच मित्रांनो bakasur होता तो उगलेवाडीचा तेजा. आणि मित्रांनो काटाकीर लढत झाली. bakasurची पण मित्रांनो गाडी पब्लिकने लागली होती. आणि मित्रांनो शेवटी निकाल रेषेवरती अं, निकाल घेतला तो टिटवी. आणि मित्रांनो सुंदरने जबरदस्त अशी गाडी पळाली तीसुद्धा. तसेच मित्रांनो अं, गाडी आता ही फायनलसाठी पात्र झाली आहे. आणि bakasurला आणि bakasurसोबत होता तो उगलेवाडीचा तेजा. तसेच मित्रांनो साईडला मायब्याची गाडी होती. अं, तर मित्रांनो त्या त्या नंदींनासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो खरंच अं, आज सुंदर आणि टिटवी जबरदस्त पळाले. bakasurची मित्रांनो गाडी भरपूर वेळा मित्रांनो पब्लिकने येते आणि मित्रांनो पब्लिकने पण bakasur पळतो, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका bakasur, मायब्या तसेच अं, मित्रांनो तेजा कमबॅक करतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. थोड्याच वेळा पुढचाच मित्रांनो सेमी मथुरचा आहे, मथुरबद्दल पण अपडेट थोड्याच वेळात देतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अं, टिटवीला अं, आणि सुंदरला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.